Maharashtra त उद्धव ठाकरेंनी सामंजस्याची भूमिका घेत आपण महाविकास आघाडी स्थापन करत आहोत असा संदेश Maharashtra ला दिला. मात्र गेल्या अडीच वर्षामध्ये खूप मोठ्या घडामोडी घडल्या. आता मात्र congress उद्धव ठाकरेंना घेरण्याच्या तयारीमध्ये असल्याची मोठी बातमी पुढे येत आहे. उद्धव ठाकरेंशी पंगा घेणं काँग्रेसला आणखीनच महागात पडू शकतंय. काँग्रेसचा नेमका सर्वे काय आहे? काँग्रेसने ठाकरेंना जरा बाजूला सारण्याचा प्रयत्न का केलाय? uddhav Thackeray अभी भी Maharashtra के बाप ही है. उद्धव ठाकरेंना संपवणं शक्य नाही. भाजपा संपली, congress तुम्ही कोण, असा थेट सवाल. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. Maharashtra मध्ये विधानसभेच्या निवडणुका अगदी काही दिवसावर आल्या असताना सर्वात जास्त जागा आपल्या वाट्याला याव्या यासाठी congress उद्धव ठाकरेंवरती कुरघोडी करताना दिसत आहे. उद्धव ठाकरेंपेक्षा 10-15 जागा जास्त घेण्यासाठी congress आग्रही आहे आणि ठाकरेंना बॅकफूटवरती फेकत आहे. परंतु गेल्या 10 ते 7 वर्षामध्ये उद्धव ठाकरेंनी भाजपा एवढी मोठी असताना देशातून त्याला हद्दपार करण्यासाठी ठाकरेंनी सर्व प्रयत्न केले आणि भाजपा आता 240वर येऊन पोहोचली. Maharashtra त तर भाजपा संपल्यात जमा आहे. ज्या उद्धव ठाकरेंनी Maharashtra त भाजपला 42वरून 17वरती आणलं, तर तुम्ही congress कोण, असा थेट सवाल आता shivsena उद्धव ठाकरेंचे नेते काँग्रेसला करू लागले आहेत. uddhav Thackeray अजूनही Maharashtra चीच आहेत आणि Maharashtra त अभिबी ठाकरेचा पंगा कोणी घेऊ शकणार नाही, असा थेट सवाल शिवसैनिकांनी संदेश काँग्रेसला दिलाय. यामुळे काँग्रेसच्या अडचणीत आता मोठी वाढ झाली आहे. उद्धव ठाकरेंना नजरअंदाज करणं महाविकास आघाडीला महागात पडू शकतं का? मित्रांनो, congress उद्धव ठाकरेंशी पंगा चुकीचा घेते का? Maharashtra त उद्धव ठाकरेंशिवाय congress आणि राष्ट्रवादी सत्ता येईल का? आपणही आपल्या प्रतिक्रिया द्या आणि उद्धव ठाकरेंनी Maharashtra त स्वबळावरती लढावं का, ही देखील प्रतिक्रिया पोहोचवा. धन्यवाद.